ओबीसी आरक्षणाशिवाय निवडणुका घेण्यावरून सुरू असलेल्या वादावर अखेर पडदा पडला आहे सर्वोच्च न्यायालयाने जुन्या ओबीसी आरक्षणाप्रमाणेच निवडणुका घेण्यास परवानगी दिली आहे यामुळे आता सर्व जिल्ह्यांमध्ये ओबीसी आरक्षणासह निवडणुका होणार आहेत याशिवाय न्यायालयाने दोन हजार बावीसची प्रभागरचना रद्द करून दोन हजार सतराच्या प्रभागरचनेनुसारच निवडणुका घेण्याचे निर्देश दिले आहेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी न्यायालयाच्या या निर्णयाचे स्वागत केले असून हा ओबीसी समाजाचा विजय असल्याचे म्हटले आहे या निकालाचे दोन अन्वयार्थ आहे पहिला अन्वयार्थ की मागच्या काळामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला जी डायरेक्टिव्ह दिली होती की जुन्या ओबीसी आरक्षणाप्रमाणेच या ठिकाणी निवडणुका घ्या तीच डायरेक्शन आता कन्फर्म झालेली आहे त्यामुळे आता सगळ्या जिल्ह्यांमध्ये ओबीसी आरक्षण हे पूर्णपणे त्या ठिकाणी या निवडणुकीत राहणार आहे दुसरी मागणी त्यांनी केली होती की दोन हजार बावीसमध्ये जी काही रचना झाली होती त्याप्रमाणे म्हणजे तीनचा प्रभाग वगैरे अशा प्रकारची जी रचना झाली होती त्याप्रमाणे निवडणुका करा आपल्याला माहिती आहे की तो कायदाच आपण रद्द केला होता त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे की आता दोन हजार बावीसप्रमाणे नाही तर दोन हजार सतराप्रमाणेच या ठिकाणी या निवडणुका होतील त्यामुळे या दोन्ही बाबी राज्य शासनाच्या सर्वोच्च न्यायालयाने मान्य केलं आहे आम्हाला अतिशय आनंद आहे की आता ओबीसी आरक्षणासहितच या निवडणुका होण्यावर पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाने शिक्कामोर्तब केला याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट